नमस्कार मंडळी, काल आपण क्रूजवर गेलो होतो आणि खूप छान छान व्हिडिओ बनवले, तर तुम्ही नक्की बघून घ्या. आणि आता सुरुवात होते आपल्याला शुभ सकाळ. तर आज तिसरा दिवस आहे. आम्ही जो आज 2 दिवसाचा प्रवास केला ना तो ह्या दादांकडनं केलाय. आणि दादा तुमच्या त्या गाड्यांचं आपण ज्या गाड्या घेतल्या होत्या,
ए मातसो उलय यो मराठी यो यो यो.
नहीं, हिंदी में बात करो, आपको ही वांदा नहीं.
नहीं ठीक है ना, हिंदी में बोलो.
Thank you very much, हमारी गाड़ी लिया इसीलिए.
हाँ
हमारा शॉप है, हमारा थोड़ा नंबर प्रमोट करो, कोई आता है तो दे दो. हम 9923036463, Calangute main market में शॉप है.
आपका नंबर बोलो.
Thank you.
Shop का नाम?
Sai Sid tour travel.
Okay,
अपना YouTube channel पे फैमिली है तो मैं उनको भेजूंगी.
Thank you. Okay madam,
जरूर जरूर, thank you. Service भी बहुत अच्छा था गाड़ी का, कुछ प्रॉब्लम नहीं आया गाड़ी का, अच्छा था सब गाड़ी.
thank you.
Thank you.
आपका दो आईडी लिया था, वो ले लो. हाँ, एक वोटिंग कार्ड और एक. Thank you sir, thank you, thank you.
क्या हुआ?
thank you, bye.
2 दिवस आपण साऊथला होतो आणि खूप छान सगळा आम्ही प्रोग्राम खूप छान झाला आमचा. आता आम्ही पणजीला चाललो, तर तिकडच्या सुद्धा आपण आता काय काय छान छान व्हिडिओ जेवढे असतील तिथपर्यंत आपण बघणार आहोत. तर आज तिसऱ्या दिवशी आहे, तर तिसऱ्या दिवसामध्ये काय काय प्रोग्राम आहे अजून आमचा काही ठरलेलं नाही. पण आता आम्ही 2 गाड्या केल्यात, आता आम्ही इथून निघतोय आणि 2 दिवस आमचे खूप छान गेले. आता पुढचा प्रवास आपण काय आहे ते बघूया. चला.
ते काय ह्याच्यात जातात ना, ते फोटो काढतात इकडे उभे राहून.
Big Daddy
नाही आता नाही, आज चालले ते लोक इकडे.
म्हणजे काम चालू आहे त्यांचं.
काय द्वारका सोमनाथला.
हे त्यांच्यासाठी तिकडेच होत आपण. रेटिन रॉयल बघ.
ते बघ बिग डॅडी.
बघायला जाऊ मग.
फक्त आलं फिरायला तर करू ना, फिरायला आलो तर
मजेस्टिक.
अरे वा, किती मस्त आहे.
आता घेऊन काय करू, एवढंसं नुसतं थोडंसं राहिलं ते ते व्यवस्थित येत नाही गाडीतून. मग परत बघू, आलो समजा आपण इथपर्यंत फिरत फिरत तर काढूया.
कशी बनवलंय ना.
हे बघ ते.
तो डॉल्फिन आहे वाटतं.
डॉल्फिन.
डॉल्फिन आहे, डॉल्फिन.
येस ना, हा लाटा आहेत.
आता आम्ही पुन्हा पणजीमध्ये एक रात्र राहणार आहोत आणि आम्ही 4 टोटल्स रूम घेतलेत. 1, 2, त्याच्यानंतर ही तिसरी आहे आणि ही चौथी, असं 4 फॅमिलीच्या आमच्या ह्या 4 रूम आहेत ह्या. आणि आमच्या एक रूमला मस्त असा टॅरेस मिळाला आहे छोटासा. आज रात्री आम्ही हॉटेलला न जाता प्लॅनिंग ठरवलं आहे की इथे बसून मस्त सगळ्यांनी बसून इकडे जेवण करायचं. आणि ही सिलेक्ट रूम केलं आहे राजूने, म्हणजे राजूच्या रूमलाही मिळालं आहे टॅरेसची रूम. हा येस, थम्सअप. <laughs> हे बघा बऱ्यापैकी मोठे आहे. आणि हे आहे बाहेरचं बॅकग्राऊंड इथे बघा,
मस्त इकडे रात्रीचं थंडावा आहे.
खूप छान आहे. म्हणजे आम्ही कंटिन्यू हॉटेललाच जेवतो इतके दिवस झाले, पण ही आम्हाला ही मस्त अशी रूम मिळाली आहे. तर आमचं आज प्लॅनिंग आहे सगळ्यांनी इकडे बसून जेवायचं म्हणून. बाहेरनं पार्सल घ्यायचं आणि त्यानंतर इथे बसणार मुलं सगळी.
सोबत रूम मध्ये सोबत खुर्ची आणू वाटे, खुर्च्या टेबल वाटे आणू बाहेर.
आता मुलं आम्ही इथे आलो आहे आणि आता मुलं गेलेत बाईक आणायला, कारण आजचा आमचा प्रवास जो आहे तो आज पुन्हा आम्ही बाईकवरच करणार इथून. म्हणजे पणजीमधून जेवढं काही जे बघायचं आहे ते आम्ही बाईकनेच फिरणार आहोत. आणि आम्ही 14 जण आहे, 14 जणमध्ये आम्हाला दोघा जणांना फक्त गाडी येत नाही, बाकी सगळ्यांना गाडी येते, त्यामुळे आम्हाला काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे सगळे भरपूर असा आमचा सगळा बाईकनेच प्रवास चालू आहे. आता बघूया पुढे काय काय कुठे जायचं ते, त्यासाठी माझ्यासोबत राहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.
पडला विषय संपला. काय नाही टाकलं.
स्टार्ट.
चला आता आम्ही चाललोय सर्व बाईक घेऊन फिरायला.
चला चला बसा चला.
आता कुठली कुठली ठिकाण आहे ते पण जाऊन पुढे बघूया.
स्पीड कुठल्या बाजूला जायचं आपल्याला?
सेंट झेवियर चर्च ना? सेंट झेवियर चर्च कोणतं आहे? नाही माहिती. काय झालं?
मी एकदम चर्चा होऊन गेला.
आता आम्ही चर्चला आलोय. हे बघा इथून दिसते. आता आपण मध्ये जाऊया. आम्ही इतक्या लांब आलो हो चर्चला, पण ते काहीतरी एंट्री बंद आहे आज, का आहे माहिती नाही. आता आपण बाहेर जाऊया. भरपूर ऊन सुद्धा आहे, बऱ्यापैकी ऊन आहे आणि चर्च देखील बंद आहे. आमची फेरी फुकट गेलेली आहे. बघू शकता, इथूनच बघूया आपण आता. आता सर्व चर्च वगैरे बंद आहे.
एवढा चांगला
तर आता आम्ही सर्वजण जेवून घेतोय. आम्ही घरचा दरबार म्हणून तिथे जेवायला आलो, ज्या म्हणजे अगदी आपले महाराष्ट्रीयन जेवण आहे असं आम्हाला सांगितलं आणि आम्हाला घरगुती जेवण पाहिजे होतं, त्याच्यामुळे आम्ही इथे जाऊन बघणार आहे तिथे कसं जेवण वगैरे.
तो माणूस हो त्याने दाखवलं माझ्या मागे मागे या. मी त्याला सांगितलं नाही तिकडे. लाल रुबाबदार लाल पिवळा पाहुणचार.
चला.
बाबा बावडे जसे बॅनर. काय आता आम्हाला खूप जोराची भूक लागली आहे आणि इकडे एक छान महाराष्ट्रीयन पद्धतीचं घरचा दरबार हॉटेल आहे आणि आम्ही आता तिकडे जेवणाचा स्वाद घेणार आहोत.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
पण आपल्याला माहिती नाही, मध्ये गेल्यानंतर समजणार आहे खरंच.
कशी टेस्ट आहे ती आतमध्ये गेल्यावर कळेल, पण तरी सुद्धा
पण आज आम्हाला घरगुती जेवणच पाहिजे.
आणि अतिशय भूक लागली आहे.
राजूला आपण पाठवूया का किचन मध्ये, कारण ऑलरेडी राजूचं आपलं आहेच.
घरचा दरबार
त्यामुळे
ते घालायचं ना असं घेऊन.
जाऊ रुबाबदार हॉटेल नानकुळा पाहुणचार.
मी आईला सांगितलं घे 50 रुपयाला हा.
आम्ही छोटी मोठी अशी मस्त आणि गळ्यातली घेतली, खूप छान आहे.
घ्यायचं ना.
बघूया वेळ मला दाखवेल. छानपैकी तसे 50 रुपयाला मिळाले, खूप छान आहेत, स्वस्त मिळालं म्हणून सगळ्यांनीच घेतले. हे बघा, अशा पद्धतीने बघू शकता. हे बघा, आता जेवायला बसतोय, त्याच्यानंतर पुढचा प्रोग्राम आहे, सोबत राहा म्हणजे आणखीन पुढचे तुम्हाला भाग बघायला मिळतील. म्हणजे काय काय बघते ते इथे जास्त काही बघण्यासारखं नाही आहे असं सगळेजण म्हणताय. बघूया मध्ये जाऊन आता.
प्रत्येक फॅमिली वाईज बसा ना
पोरांना मग
झालं काय ठरलं?
मटण काय का?
अच्छा, मटण खायचंय
फॅमिली वाईज बसायचं तर फॅमिली वाईज बसा.
त्यांच्याकडे. आता मी मटणची ऑर्डर देणार आहे जेवणासाठी आणि त्यांनी सांगितलं मटण आपल्या घरच्यासारखं असतं आणि ते सुद्धा चुलीवर शिजवलेलं असतं.
हो चालेल.
आणि आम्हाला किती वेळा नारळाचं असं कोकम कढी म्हणजे आपलं सार पाहिजे होता. बऱ्यापैकी ह्यांची पद्धत थोडी गोव्याची पद्धत वेगवेगळी आहे, त्याच्यामुळे आता इथे सोलकढी आहे असं म्हणताय, बघूया.
आणि आपल्याकडे ग्रेव्ही हा सिस्टम नाही, म्हणजे हॉटेलमध्ये जी ग्रेव्ही बनवली जाते
ठीक आहे.
वेगळी ती नाही.
म्हणजे याच्या मागचं ते कारणच ते आहे.
आमची मिसेस आली.
आणि त्यांनी आम्हाला विचारलं तुम्ही कुठले आहात, आम्ही बोललो महाराष्ट्रीयन आहोत, पालघर. पण आम्हाला महाराष्ट्रीयन फूडच खायचं. त्यांनी सांगितलं
ते कारण इथे म्हणजे इव्हन दो चपाती आणि भाकरी देखील रेडीमेड मिळतात, पण माझ्या इथे ते बनवली जाते. त्याच्यामुळे तुम्हाला काय असेल भाकरी आणि चपातीची ॲज it is फक्त मला लवकर ऑर्डर सांगा, कारण त्या बनवल्या जातात.
भाकरी भाकरी
त्यांना ऑर्डर द्यायला लवकर द्यावी लागेल.
हिरव्या हिरव्या झाडीमध्ये गुलमोहराची लाल लाल फुले,
सुंदर देखावा आहे आणि हिरव्या हिरव्या झाडीमध्ये गुलमोहर फुलले आहे पूर्ण आणि मला खूप छान वाटलं, म्हणून म्हटलं चला आपण शूट करूया.
वाटे डोंगर.
चला आता आमचं जेवण झालं आणि खूप छान जेवण होतं. आता आम्ही सर्व निघतोय पुन्हा. आणि सगळी जास्त जास्त आमची पोरच गाडी चालवतो, आम्ही त्यांच्या फक्त पाठीमागे बसतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आज एक सांगते की आत्तापर्यंत आमचं प्लेनचं, ट्रेनचं, त्याच्यानंतर रूमचं बुकिंग करणं, बाकी सगळ्या गोष्टी जे काही केलं ते फक्त आमच्या मुलांनी केलेलं आहे. आम्ही ह्यावेळेस काहीच बघितलेलं नाही. त्यांनी ठरवलं की आम्ही सर्व करणार म्हणून, आणि बुक सर्व त्यांनी केलं आहे. सगळं जो काही आमचा पिकनिकचा जो काही आहे खर्च वगैरे सगळं तीच मुलंच बघतात आमची. आतापर्यंत जे सर्व बुकिंग आहे ते आमच्या मुलांनी केलेलं आहे. ते सगळी अशी पद्धतीची कौलाची घरं आहेत, कारण आपण अगोदर सिटीमध्ये राहतो तेव्हा अशी घरं बघायला मिळाली नाही. आता ही सर्व बघा घरं आहेत, खूप छान छान घरं आहेत जुन्या पद्धतीची सगळी. आणि आता अशी घरं ना आपल्याला खूप कमी बघायला मिळतात, कारण सगळ्या ठिकाणी आता कसं बिल्डिंग झालेले आहेत. हे बघा, इथे एकदम वरती असं घर आहे. आता इथे बरेच जण फोटोशूट करतात. हे बघा, हे काढतायत सेल्फी, यांचं चालू आहे. आमची पोरं पण त्यासाठी थांबलेली आहेत सगळी मुलं. आता इथे मुलं सगळी आमची शूट करणार आहेत फोटो काढण्यासाठी खास. म्हणजे पूर्ण इथे सर्व कौलांची घरं आहेत आणि जुन्या पद्धतीची घरं आहेत. इकडे सर्व आम्ही जेवढे आमचे ग्रुपचे तेवढे सगळेजण सेल्फी काढायला लागले, फोटोशूट चालू आहे. हे बघा, राजू हात करतोय. बघा केवढी गर्दी झाली आहे सेल्फी काढण्यासाठी खास. अशा पद्धतीची घरं आहेत सर्व आणि खास इथे लोक सगळे सेल्फी काढतात भरपूर जण येऊन. म्हणजे या पूर्ण गल्लीमध्ये, बाजूच्या गल्लीमध्ये सगळे तुम्हाला सेल्फी काढताना दिसतील सगळे. आता हे मार्केट आहे आणि पंजिम मार्केट आहे हे. आता सर्वजण इथे खरेदी करण्यासाठी गेलेत. बघूया आता आपण पण जाऊया.
इकडे काय शॉपिंग करणार? हे तर भाजी मार्केट आहे यार.
नाही नाही, वरती वेगळं आहे.
वरती आहे. वरती आपल्याकडे आहे तेच आहे. मग चला.
म्हणजे आधी कुठेतरी हे
काकी, कोणी येऊन
सर्व फळं आणि भाजी मार्केट आहे, त्यामुळे आमच्याकडे सगळे म्हणतात की नाही इथे नाही काय खरेदी करायची. चला आता आम्ही निघतो इकडनं परत.
तुम्ही थांबा ना ते 2 मिनिटं.
सगळेजण म्हणतात पणजी मार्केट म्हणून आम्ही बघायला आलो खास, पण विशेष काय नाही दिसत, सगळं भाजी आहे, जास्त करून फळं वगैरे आहेत.
ही डेल्टिन आहे का? डेल्टिन कुठे आहे? ती पण डेल्टिन, ती पण ती ही वाली डेल्टिन आहे, डेल्टिन रॉयल. हा, ही बिग डॅडी आहे आणि ती casino pride, majestic pride.
आता आम्ही आलोय बीचवर, मीरामार बीच असं याला म्हणतायत. हे बघा, बरीच गर्दी आहे. गोव्यामध्ये म्हटलं तर जिकडे बीच आहे तिकडे बीचवर सगळ्या ठिकाणी गर्दी ही आहेच. भरपूर जर फिरायला येत आहेत. पर्यटन स्थळ असल्या कारणाने लोकांची गर्दी सगळ्या ठिकाणी भरपूर आहे आणि बीच म्हटलं तर जास्तच असतं. हा अश्विनी, आज काय करणार पाण्यामध्ये?
हाय, होणार आहे मी तर.
डायरेक्ट अशी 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 हातवारे करून अश्विनीला पोहायचं आहे. तिने ठरवलंय की शेवटच्या दिवशी पोहणार.
बुडले तू बुडले असं गोव्यात बुडली
तिथे तुला पण तिथे आमची पोहणार नाहीये.
ना, मी ना पोहणार आहे.
सगळे चेंज करून आलेत आता, सगळे फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर सगळ्यांनी चेंज केलं आणि त्यानंतर फिरायला निघालेत.
कुठे गेले हे?
गाडी लावतायत ना?
हाक मारायचा.
तर हां, पुढे निघाली ना ती.
अश्विनी.
ये ना.
चल मार डुबकी, मला मजा करायची आहे पाण्यामध्ये, मजा करायची आहे पाण्यामध्ये. चला, पहिल्या दिवशी पण आम्ही खूप मजा केली समुद्रावर डुबक्या मारून.
इकडनं बघा ना, कॅसिनो
आता हिला पुन्हा मारायच्या आहेत, कारण उद्या आम्ही आता निघणार आहोत. उद्या आमची दुपारी 2ची ट्रेन आहे.
समुद्राचाच भाग आहे तो.
आज जेवढं बघता आलं तेवढं बघितलं, पण इथे काय एवढं विशेष काय नाही आहे. बघूया आता रात्रीचा प्रोग्राम काय आहे ते बघतो. आता समुद्रात थोडी मजा करतो सगळेजण. सनसेट बघूया, मस्त वाटतं एकदम. बघा.
जाऊ दे, गेले तरी काय.
कल्पिता कुठे चाललीस?
मी समुद्राच्या पाण्यात चालली.
उड्या मारायला? जा जा,
जा, धावत जा, धावत जा, धावत जा.
धावत जा.
काय ग, कितीला मिळाली काकडी?
काकडी नाही घेतली, तोतापुरी आंबा.
हे चांगलं आहे का, आंबट आहे का?
अरे तोतापुरी आंबा आंबट नसतो.
अरे काय बोलतेस तू, आंबा आंबट असतो तो, बरोबर नसतो. आणि कितीला मिळाला?
आधी आंबा खाऊ मग
50 रुपयाला एक. काय म्हणते?
काय बोलते, आपल्या इकडे 10 रुपये पण नाही कोण देणार.
समोसा खाना? समोसा
<laughs>
नाही तर काय?
इथे मक्याची, एका मक्याची किंमत आहे 50 रुपये. नाही नाही पिणे, नाही पिणे काय. चाय कैसा दिया हो? कैसा दिया चाय कैसा?
नहीं है, एक गया चाय गिरा
हाँ,
कब फट गया.
20 रुपये, 20 रुपये. नहीं नहीं, मेरे को चाय नहीं पसंद, मैं चाय नहीं पीती.
समोसा खाना?
आणि सगळं महाग आहे, शेवटी त्यांचा पण धंदा आहे, त्याच्यावरच त्यांचं <laughs> पोट भरते, त्याच्यामुळे थोड्याशा किमती सगळ्या गोष्टीच्या जास्तच आहे तिकडे.
समोसा.
आता ही गाडी आली आहे पोलिसांची आणि समुद्राला भरपूर भरती आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना बाहेर काढवलं पाण्यातून की बाहेर निघा म्हणून. अरे स्वराल गेला ना. पोरं आमची कंपनी रील बनवायला लावले. वेदांत जा. किरण, आपण 3 दिवस गोव्यामध्ये होते, कसं वाटलं?
काय? एकदम छान,
छान वाटलं. काय सांगू शकतोस?
काय सगळे पॉईंट पाहिले आपण. आता फक्त उद्याला मंगेशी बघायला सकाळी
आणि परतीचा प्रवास पण सगळे एकत्र आले, खूप छान वाटलं ना.
आणि परतीचा प्रवास.
राजू काय म्हणतो, कसं वाटलं?
मस्त,
3-4 उद्या आता आपल्याला जायचंय आपल्या घरी परत, तर कसं वाटलं आज?
सुंदर एकदम.
4 दिवस एन्जॉय कसा केला?
मस्त मस्त गेला.
मस्त केलं. बाकी काय सांगायचं तुला?
बाकी काय ना, बाकी एकदम झाला आपला, तरी पण थोडा घाई घाई झालेला आहे. पुढच्या वेळेला येऊ तर आपण जरा.
हळूहळू करू.
हा.
<laughs> काय म्हणते, तुम्हाला कसं वाटलं?
मला छान वाटलं, पण साऊथ गोवापेक्षा नॉर्थ गोवा अतिसुंदर आहे. आणि तुम्ही जर येणार असतील तर मी माझं म्हणणं तरी नॉर्थ गोवाच तुम्ही पाहावा, कारण
आणि तसं इथे एन्जॉय करण्यासारखं जास्त काय नाहीये.
साऊथ गोवामध्ये जसं काय नाही. आणि साऊथ गोवामध्ये हा समुद्र आहे ना, तो सुद्धा म्हणजे आपल्यासारखाच आहे. केळवा, माहीम, बोर्डी बीच जसा आहे ना तसाच हा समुद्र आहे.
अच्छा वेदांत काय म्हणतो?
म्हणजे
वेदांत तुला कसं वाटलं?
हा, एकदम मस्त.
भारी वाटलं. आमच्या मुलांनी खूप एन्जॉय केलाय, म्हणजे मस्त बीचवर पण मजा केली सगळ्यांनी मिळून, त्यांना खूप आनंद झाला.
त्यामुळे ते एक डुबकी मारलं ना का हे एवढे वाळू.
काय म्हणते अश्विनी, उद्याचा आपला परतीचा प्रवास आहे, काय म्हणशील, कसं वाटलं?
हो, काय नाही, आता घरी जायचं. मस्त छान वाटलं, आता घरी जायचे वेध लागले.
घरा? अच्छा अच्छा अच्छा. पण एन्जॉय भरपूर केलास की नाही?
हो मस्त, पण साऊथ गोवापेक्षा नॉर्थ गोवा अच्छा आहे.
सगळ्यांचं एकच म्हणणं आहे. आम्ही म्हणजे अनुभव घेतला म्हणून तुम्हाला पण सांगतो, तुम्ही इथे जास्त वेळ काय असं एन्जॉय करू शकत नाही आणि एवढं काय असं विशेष काय बघण्यासारखं नाही आहे.
वीरू काय म्हणतो, उद्या आपल्या आता घर उद्या जायचा म्हणजे परतीचा प्रवास आहे, तर आपण 3 दिवस एन्जॉय केला, तुला कसं वाटतं?
मला तर छान वाटलं सर.
म्हणजे मजा केली, खूप मजा केली ना?
पुन्हा पुन्हा खूप खूप मजा केली. असं पुन्हा पुन्हा तर वेळ येणार नाहीये. फक्त पण आम्हाला जरा सुख सुखच राहायला लागलं एवढं.
हा, गोव्यात येऊन सुद्धा काय उपयोग नाही झाला, त्याचं वाईट वाटते.
आता आम्ही लोकांना उत्तर काय देऊ तो प्रश्न आहे.
एक तर तू लोकांना खोटं सांग किंवा मग आता जाऊन सुरुवात कर.
<laughs>
डेंजर होणार.
म्हणजे खूप एन्जॉय केला सगळ्यांना, खूप छान वाटलं. आता उद्या परतीचा प्रवास आहे, कारण रोजचं आपल्या जीवनामध्ये काम काम हे असतंच. दरवर्षी खूप वर्षापासून आम्ही फिरायला जातो, दरवर्षी जातो. वर्षातनं 2 दिवस, 2 वेळा आमचा प्रोग्राम असतोच, 31st आणि अच्छा 15 ऑगस्ट. पण आता जरा जर आम्ही जवळजवळ 3-4 वर्षानंतर निघाले महाराष्ट्र भरपूर म्हणजे ट्रेनचा 2-2 3-3 दिवसाचा प्रवास करून 8-8 दिवस आम्ही हैदराबादपासून राजस्थान, दिल्ली असं भरपूर केलं आहे. सगळ्या फक्त मुलं लहान होती, आता मुलं मोठी झाले. आणि ट्रिपची जेवढं म्हणजे जे काय त्यांनी केलं आहे ते सगळं मॅनेज पोरांनी आमच्या केलेलं आहे. आणि बऱ्यापैकी आम्ही सगळ्यांनी मजा केली. फक्त एक फॅमिलीला जमलं नाही त्यांच्या मुलांच्या जॉब आणि कॉलेजमुळे, त्याच्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांची पण एखाद दिवशी आता बघूया, जेव्हा ट्रिप निघेल तेव्हा पुन्हा आम्ही ओळख करून देऊच. बघा पकडापकडी गेम चालू आहे आमच्याकडे, पोरं सगळी खेळायला लागले. पिता, उद्या आपल्या जायचा परतीचा प्रवास आहे, तर तुला कसं वाटलं 3 दिवस एन्जॉय केला ना भरपूर?
एन्जॉय केला. जावंच वाटत नाही, राहावंच वाटते, परंतु आता जावंच लागणार आहे.
नाईलाज आहे काय, घर आहे ते घर जावंच लागेल आपल्याला.
नाईलाज आहे म्हणून जावंच लागणार. घर आहे म्हणून जावंच लागणार.
एन्जॉय केला
खूप आम्ही एन्जॉय केलं.
भरपूर, कारण वेळ नसतो इतर वेळी आणि त्याच्यात वेळ काढून आपण सगळेजण फिरायला आलो, त्यामुळे एक वेगळा आनंद मिळाला.
खूपच आनंद तर पूर्णपणे घेतला, त्याचा काही प्रश्नच नाही.
<laughs> संध्याकाळचे 7:30 वाजले आणि आता सगळ्यांना पाण्याच्या बाहेर काढायला लावले, कारण मुलं बरीचशी लहान लहान सगळी मध्ये आहेत, तेव्हा सगळ्यांना बाहेर काढायला लावलं. आणि भरती पण आहे भरपूर, आणि एक त्यांचं टायमिंग पण असेल सगळ्यांना बाहेर काढायचं वगैरे, पाण्यामध्ये जास्त ठेवत नसतील समुद्रावर. शेवटी रिस्क असतेच ना, अंधार पण झालेला आहे.
आमच्या ग्रुपचं डिस्कस चाललंय, प्लॅनिंग संध्याकाळचं जेवणाचं असेल. पूर्ण गोवामध्ये आमचे 3 दिवस झाले. उद्या आमचा परतीचा प्रवास आहे. मी परतीचा प्रवास तुम्हाला दाखवेलच आणि उद्या थोडंसं काय गोव्यामध्ये असेल ते दाखवेल. आणि आजचा व्हिडिओ मी इकडेच संपवते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल पण आहे, ते देखील दाबायला विसरू नका. धन्यवाद.
Bye bye Goa.
Goa का कल्चरल डांस रहेगा, फोक डांस रहेगा, म्यूजिक डांस रहेगा, डीजे डांस रहेगा, तारों का डांस रहेगा, थप्पड़ डांस रहेगा, लाइव परफॉर्मेंस होगा, म्यूजिक व्यूजिक सब रहेगा. 1 घंटे का राइड होता है और 500 पर पर्सन है. हाँ, 350 का छोटा बोट रहता है, वो ऐसा वाला रहेगा, देखो तो लाइटिंग बने ना ऐसा वाला. 500 में डबल डेकर का रहेगा, ये नीचे फ्लोर एसी रहेगा, ऊपर नॉन एसी रहेगा. और वैसा लास्ट ट्रिप रहेगा.
मतलब ये ऐसा ये वाला.
वो कसिनो है सर, वो हिलता नहीं, एक ही जगह खड़ा रहता है.
और उसके बाजू से दिखाने के लिए लेके लेके जाते हैं क्या?
आपल्याला ते वाटतं, आपल्याला असं वाटतं.
हाँ, लेके जाता है. कसिनो एक ही जगह खड़ा रहता है, कसिनो घूमता फिरता नहीं है.
कसिनो देखना है खाली.
कसिनो देखने का ही पैसा लगता है, 3500 एंट्री है, 3500, 2500 ऐसा रहता है. वो अंदर अंदर एक ही जगह खड़ा रहता है, घूमता किधर भी नहीं.
लेकिन आप जो ट्रिप बोल रहे हो उसमें हम लोग को पूरा ये कसिनो भी दिखेगा?
घुमाएगा मांडवी रिवर टू सीता कसिनो. हाँ, बाहर से अंदर नहीं लेके जाता है मैम.
मध्ये कॅसिनो नाही.
बोट है ना, इधर से निकलेगा ना तो ऐसे घुमा के पूरा 1 घंटा घुमा के लेके, 1 घंटा 20 मिनट का रहता
हो ना? हाँ.
एक घंटा कितना रुपये?
है. 1 आवर 15 रुपीज, 500 पर पर्सन.
तिकडे आपल्याला एक माणूस भेटल्यानंतर तुम्हाला 300 रुपये देते.
हाँ मैडम, वो सुबह का ट्रिप होता है. हाँ, सुबह का ट्रिप जाता है वो.
खाना पीना भी है?
खाना पीना वाला वाटर राइड 300 रुपये भी वाला है, लेकिन सुबह आओ.
काल एवढं आपण एन्जॉय केला ना.
300 रुपये, 350 रुपये, 50-50 चार्जेस रहता है, लेकिन टॉपिंग.
नहीं, मोबाइल देखो ना, ये 300 में करो ना, हम लोग 14 मेंबर.